नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. आता लालबाग या ठिकाणी आलो आहे. लालबागला म्हणजे करी रोडवरनं उतरून आपली एक पार्टी आहे, माझी रेग्युलर पार्टी आहे, कोकणातली पार्टी आहे, आपल्या सिंधुदुर्गमधील वैभववाडी तालुक्यातील. आणि त्यांनी फार्म हाऊस घेतला आहे अलिबागमध्ये, एक 2-3 वर्ष झाली. तिथे त्यांनी फार्म हाऊसच्या बाहेर लावण्यासाठी माझ्याकडनं आता ह्याच्या अगोदरसुद्धा 3 लाईटी घेतल्या या 200 वॅटच्या. आता आपल्याकडे परत रिक्वायरमेंट केली त्यांनी आणि त्यांच्या घरी आलो आहे मी. त्याचा हा लाईटीचा मी डेमो आपल्याला दाखवतो कशा पद्धतीची लाईट आहे. खूप छान रिस्पॉन्स आहे, छान क्वालिटी आहे. बघा सुंदर, आपण गेल्या 2-3 वर्षापासून मार्केटमध्ये देतो. यामध्ये 60 वॅट, 120 वॅट, 180 वॅट आणि मोठ्या साईजमध्ये 200 वॅट, 300 वॅट, 400 वॅट अशा पद्धतीच्या या लाईटी येतात. आता माझ्यासमोर जी लाईट आहे ती 200 वॅटची लाईट आहे. याची ही बघा टेक्निक तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने चालू करतात किंवा लाईटीची साईज काय आहे. बघा अशा पद्धतीची ही लाईट आहे. हे तुम्हाला रेड कलरचं सिम्बॉल दिसतंय ह्याच्यामध्ये. ही आता हे आपण ओपन म्हणजे ह्यांच्या हॉलमध्ये आहे, तर साईडला गॅलरी आहे. ह्या गॅलरीमुळे बाहेर ऊन आहे आणि या ऊन लागतं या सोलरला, आणि या उन्हामुळे इथे रेड कलरचं हे दिसतंय बघा, म्हणजे हे तुमचं चार्ज होत आहे. आणि जेव्हा तुम्ही ह्याला संध्याकाळ होते तेव्हा ह्या ॲटोमॅटिक लागतात. हे कशा पद्धतीने काम करतात ह्याची एक झलक दाखवतो तुम्हाला मी. ह्याच्यामध्ये हा असा रिमोट येतो, हे बघा हा टीव्हीचा रिमोट आहे तसा हा रिमोट येतो आणि हे 2 सेल येतात. हे बॉक्समध्ये थर्माकोलमध्ये व्यवस्थित सेट करून आपण ग्राहकाला देतो. आपल्याला जर महाराष्ट्रातून ज्या ऑर्डर येतात त्यांना आपण ट्रान्सपोर्टने पाठवतो व्यवस्थित बबल पॅक करून. आणि मुंबईमधल्या सहसा डिलिव्हरी मी शक्यतो मीच करतो. मोठी ऑर्डर असेल तरच आपण त्यांना तिकडे ट्रान्सपोर्टने पाठवतो, नाहीतर मुंबईमध्ये प्रत्येक स्टेशनला याच्या डिलिव्हरी आहेत त्या देतो. स्टेशन वाईज आपण डिलिव्हरी चार्ज घेत नाही आणि स्टेशनच्या एकदम लांब असेल तर रिक्षाचं, टॅक्सीचं जे काही गाडी भाडं असेल ते आपण घेतो. तर ह्याच्यामध्ये मी आता 2 सेल टाकतोय. आपण जरा पडदा लावा. आता पडदा लावल्यानंतर थोडंसं हे जे इंडिकेटर ऊन लागत होतं ते बंद झालं बघा रेड कलरचं, म्हणजे आता आपण काळोख केलंय हॉलमध्ये. आता ह्याला आपण चालू करतोय. चालू करण्यासाठी इथे ऑलवेज बटन आहे. ऑलवेज बटन दाबलं की अशा प्रकारे याचा प्रकाश पडतो. म्हणजे जॉब तुम्हाला तुमच्या फार्म हाऊसच्या बाहेर, तुमच्या घराच्या बाहेर, तुम्हाला तुमच्या गावामध्ये, तुमच्या वाडीमध्ये, तुम्ही सार्वजनिक ठिकाणी किंवा तुमचा टॅरेस आहे, बिल्डिंगचं जे वरचं टॅरेस आहे त्या टॅरेसवर किंवा खाली सोसायट्यांच्या आवारामध्ये अशा ठिकाणी तुम्ही ह्या लाईटी लावू शकता. ओके, दिवसभर उन्हामध्ये चार्ज होतात, संध्याकाळ झाले की लागतात. ह्याची जी कॅपॅसिटी आहे म्हणजे आम्ही सांगताना 6.5 7 7 सांगतो, पण त्याच्या MHचे प्रकार आहेत ह्याच्यामध्ये. आता हा 200 वॅट लाईट आहे तर ह्याला 1500 mH battery आहे. तर तुमचा कमीत कमी मध्यरात्री हा 2:30-3 वाजेपर्यंत चालतो. पण मी सांगताना हा 1-1.5च सांगतो, पण मला ग्राहकांचे अभिप्राय येतात की कोलते साहेब आमचा 4 वाजेपर्यंत चालू आहे, 3 वाजेपर्यंत चालू आहे, 5 वाजेपर्यंत चालू आहे. आणि इंडिकेशन मोडला टाकलात तर तुमचा तो सकाळपर्यंत लागतो. म्हणजे सेन्सरवर टाकलात तर सेन्सरवर टाकल्यामुळे काय होतं, लाईटीच्या बाजूला जर आपण उभे राहिलो तर लाईट पेटते आणि जर तिथून बाजूला हटलो तर लाईट तुमची 50% डीम होते, म्हणजे तुमची बॅटरी सेव्ह करते. याला तुम्ही प्रकाशसुद्धा कमी जास्त करू शकता. आता हा कमी झाला आहे बघा. जर तुम्ही प्लसचं बटन दाबलं तर हा परत वाढतो. जर तुम्हाला नको असेल तर ह्याच्यामध्ये ऑफचं बटन आहे, ऑफ करा, परत बंद झाली. चालू करायचं असेल तर तुम्ही परत चालू करू शकता. चालू करताना हा 3-4 वेळा ब्लिंक होतो आणि नंतरच लागतो. तर अशा प्रकारच्या ह्या लाईटी आहेत. आपले रेट आपण 1 पीस, 5 पीस, 10 पीस तुम्हाला जेवढे हवे तेवढे मिळतील, पण ह्याचे रेट आपण 3 प्रकारामध्ये ठेवले आहेत, 1 पीसला, 5 पीसला आणि 10 पीसला. जर तुम्हाला रेट जाणून घ्यायचे असतील तर मला वैयक्तिक कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईनपेक्षा मार्केटपेक्षा कमी दरामध्ये आणि होलसेल दरामध्ये तुम्हाला मिळून जातील. हा विटॅक ब्रँड आहे, इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे, इंडियन नाही आहे, पण क्वालिटी ब्रँड प्रोडक्ट आहे, पॅरिसचं प्रोडक्ट आहे. 70 देशामध्ये हे प्रोडक्ट जातं. ओके, त्याच कंपनीचे आपण डिस्ट्रीब्युटरशिप घेऊन किंवा कंपनीचं अधिकृत लेटर आहे आपल्याकडे, तर त्या यांच्याकडनं घेऊन आपण सेल करतोय. तर अशा लाईटी मार्केटपेक्षा आपण कमी दरामध्ये देतोय. जर आपल्याला अशा लाईटी हव्या असतील तुमच्या गार्डनमध्ये, बंगल्याच्या बाहेर, रो हाऊसमध्ये, फार्म हाऊसमध्ये, तुमच्या गावांमध्ये वगैरे लावायचे असतील तर एकदा कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण मुंबई महाराष्ट्रात आपण याची सर्व्हिस देतोय. धन्यवाद.